हा इथे बघा, या नारळाच्या झाडाखाली किती नारळ पडलेले होते आणि मी याचा व्हिडिओ काढत होते, पण हा इतका घाबरला, त्याला वाटलं की मी त्या नारळ झाडाच्या मालकालाच सांगून देते की हा इथे नारळ पाणी पितोय. पण खूप जोरात वारा आलं होतं, त्यामुळे हे फळं इथं पडलेले होते नारळाचे. मग काय, थोडेफार मी पण जमा करून घेतले आणि टोपल्यामध्ये भरून घेतले. आणि हा बघा, हा मला सांगत होता की हे पण घे, ते पण घे. नमस्कार मंडळी, मी आहे ऋतुजा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळी लवकर लवकर सगळी कामे आवरून मी आणि मम्मी आज आमच्या दूरच्या शेतामध्ये निघालेलो होतो. आज आम्हाला दूरच्या शेतात काही काम होतं म्हणून त्यासाठी निघालो होतो. मग म्हणून मी माझा कॅमेरा चालू केला आणि म्हणलं तुम्हाला पण दाखवावं आमच्या दूरच्या शेतात जाण्याचा रस्ता कसा आहे म्हणून. आणि माझी मम्मी बघा, डोक्यावर एवढं ओझं असून तरी किती पटपट पटपट चालली होती आणि मी मागं पडत होते रिकामे हात असून, फक्त पिशवी आणि बॉटल्याच होत्या माझ्या हातात. मग बघा, इथे रस्त्यानी एवढा छान गहू उगून आलेला होता ना आणि एवढं हिरवंगार वातावरण होतं, खूप छान. आणि इथे एक मंदिर पण होतं. मग मी काय केला कॅमेरा चालू, आपले नखरे कमी होतात होतात का. आणि मग काय, आता दुसऱ्याच्या शेतातून चालले तरी पण काळजीपूर्वकच चालावं लागतं, दुसऱ्याचा पण माल खराब नाही झाला पाहिजे म्हणून मी जपत जपत पाय टाकून मस्त चालले होते. हे शेतातलं मंदिर वगैरे किती छान वातावरण होतं. आणि हे बघा या मोसंब्या, यांना एवढा मोसंब्या लागलेल्या आहे की झाडं पार वाकून चाललेले. आमच्या इकडं मोसंबीचं उत्पन्न खूप जास्त घेतले जातं. इथून तिथून सगळीकडे मोसंबीचेच झाडं होते. मग काय, माझा कॅमेरा बंद होतोय होय. आणि एवढे फळं लागले होते त्या मोसंबीला, तुम्ही बघू शकता, पूर्ण झाडं वाकून चालले. ह्या वर्षी काही मोसंबीला भाव चालला नाही, त्यामुळे बगीचे तसे तसेच उभा आहेत. ज्याला वाटलं त्यांनी जा आणि मोसंब्या खाऊन या. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा ट्रेंड आणता, पण शेतकऱ्याच्या मालाचा का बरं ट्रेंड आणत नाही? काहीतरी नवीन ट्रेंड आणा ना, म्हणजे ज्यूस पिओगे मोसंबी का, असं काहीतरी. आणि बघा इथं मस्त मंदिर आहे आमच्या शेतात जाताना. आणि इकडे जो पण माणूस शेतात जातो, बाई माणूस, मुलं मुली कोणीही असो, ह्या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय समोर जातच नाही, कारण काम पूर्ण होतच नाही. हा महादेव खूप म्हणजे असा पावणारा आहे, त्यामुळे ह्या मा जेवढे पण कोणती पण लागवड वगैरे करणार असतात ना, अगोदर देवाचं दर्शन घेतात आणि मग समोर जातात. आणि आमच्या रस्त्याने ना खूप बोरीचे वगैरे झाडं आहेत. आणि इथे बघा ऊसाला पाणी भरणं चालू होतं आणि समोर गहू पण होता. मग काय, केला कॅमेरा चालू आणि बघा इथं मस्त पाणी सुरू होतं. इथे एक बाबा नाही का त्यांच्या गव्हाला आणि ऊसाला पाणी देत होते. माझी मम्मी बघा किती फास्ट चालली होती, डोक्यावर एवढं वजं असून. आणि इथे मस्त गहू होता, पण माझा काही कॅमेरा बंद होतच नव्हता. मला हे हिरवंगार वातावरण एवढं आवडत होतं. इथे एक बघा मक्का लावलेली होती. मग काय, ह्या मक्कामध्ये पण मी व्हिडिओ चालू घेतला करून घेतला. मला तर फोटो काढायचे होते, पण मम्मी म्हणे घरी शेतात जायला उशीर होतोय, नंतर काढू नंतर काढू. मग काय मी माझ्याकडेच कॅमेरा चालू करून घेतला आणि म्हणलं जाऊ द्या, असं तरी काढून घेऊ. आणि बघा इथे समोर किती चिंचेचे झाडं होते. हे चिंचेचे झाडंसुद्धा वाळून गेलेले वाकून गेलेले होते. एवढ्या चिंचा त्याला लागलेल्या होत्या. आणि मी एवढे नखरे करत होते म्हणून म्हणून मम्मीने माझ्या डोक्यावर नाही काही वजं देऊन टाकलं. म्हणे मला लय वजं झालं आणि तू लय टाईमपास करू लागली, घेऊन टाक हे वजं. मग मम्मीला म्हणलं माझा पण एक व्हिडिओ काढून घे बरं का. आणि बघा माझी मम्मी पण खूप छान फोटोग्राफर आहे बरं का, भारी व्हिडिओ काढला आहे ना. आणि मग काय मी घेऊन टाकला व्हिडिओ. म्हणलं हे रामफळाचं झाड लागले, मी माझ्या फॉलोअर्सला आणि सबस्क्रायबर्सना दाखवते. आणि तुमच्यासाठी बघा मी किती अडचणीत गेले, माझ्या डोक्यावर वजं असतानासुद्धा तुम्हाला हे रामफळ दाखवत होते. हे आहे रामफळाचं झाड आणि त्याला किती फळं लागलेले होते बघा. मग काय माझ्या मम्मीने देऊन टाकलं माझ्या डोक्यावर वजं आणि पटपट निघाली समोर. आणि आता आमचं शेत आलं होतं. हे नाही बरं का आमचं शेत, हे दुसऱ्यांचं आहे. आणि बघा त्यांचा तो गहू गुण पण आणला होता आणि आम्ही काल पेरला. आम्हाला हे गहू पेरताना खूप अडचणी आल्या आणि त्यात मोटर तर काही सुसूनच देत नव्हती. मोठी मोटर आणली ती बंद पडली, मग दुसरी आणली. तीन चार दिवस तर त्या मोटरीच्याच राड्यात गेले. आणि माझं तर बघा किती म्हणजे किती नखरे, एवढं डोक्यावर वजं असूनसुद्धा मला ते सोलर तुम्हाला दाखवायचं होतं. आणि मी काही व्हिडिओ बंद करतच नव्हते. गोल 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 चालूच होतं माझं. आणि माझी मम्मी बघा म्हणजे स्वतःचं शेत म्हणलं तर जपून जपून चालायचं आणि दुसऱ्याचं म्हणलं तर बघा डायरेक्ट घेणं देणंच नाही काही. आणि मग आम्ही फायनली शेतात आलो आणि आज आम्हाला लावायचे होते कांदे. आज आम्हाला कांदे लावायचे होते. आम्हाला फक्त घरच्या पुरतेच लावायचे बरं का, कारण विकत आणायची गरज नाही पडली पाहिजे. हे आहे आपलं शेत. आम्ही इथे गहू पेरला आहे आणि ही जी शेवटची आरी दिसते ना, इथे आम्हाला नाही का कांदे लावायचे आणि हरभरा लावायचा आहे. मला काही कांदे लावता येत नाही बरं का, पण आज मला माझी मम्मी शिकवणार होती कांदे कसे लावायचे ते म्हणून. आणि मग काय घेतला आपली तयारी करून, तोंड बिंड बांधून घेतलं, काळं नाही झालं पाहिजे ना, दिवसभर उन्हात राहायचं एक नाही आपल्याला. आणि मग माझी मम्मीने घेतले. माझी मम्मी सांगत होती असे नाही का, काय म्हणतात त्याला, जुड्या, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. असे जुड्या घ्यायच्या आणि आपल्याला जिथून सुरुवात करायची का तिथं नेऊन टाकायच्या. आता माझी मम्मी मला शिकवणार होती की कांदे कसे लावायचे. अशा समांतर रेषा पाडून घ्यायची, आपण वहीवर रेघा मारतो तशा, सॉरी पेनाने मारतो आपण. आणि मग असं एक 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 कांदाचे जे रोप आहे ना तेवर ते त्यावरती ठेवून घ्यायचं. आणि बघा हे असं ठेवायचं, तुम्ही बघू शकता. मी याच्या अगोदर कधीच कांदे नाही लावलेले, माझी मम्मी मला आज शिकवत होती. आणि मग हे असे लावले का मग त्याच्यावरती माती लोटून द्यायची ही अशी. आणि मग मी काय थोडंसं सेल्फी वगैरे काढून घेतली. भैयाला म्हणलं माझा व्हिडिओ काढ बरं का, मी कांदे लावते, लोकांना समजलं पाहिजे. मग काही त्यांनी जीवार येत होत त्याला पण काढला, कसा तरी काढला. बघा मला येतात बरं का कांदे लावता, आजच शिकले मी आणि लावलेसुद्धा.
मग हे बघा असे लाईनीमध्ये कांदे लावायचे होते आणि आज पप्पा आणि भैया पण शेतात आलेले होते, कारण त्यांना गव्हाला पाणी भरायचं होतं. आम्ही सहकुटुंब सारं खटलंच शेतात आलेलो होतो आणि माझी मम्मी बघा किती समोर गेली होती आणि मी मागं राहिली होते. फायनली आता आमचे कांदे लावायचे झाले होते. हे बघा असे लावले आम्ही कांदे आणि आता हे शेवटचं राहिले होते एवढे. आणि नंतर मग आता आम्हाला लावायचं होतं हरभरं. हरभरं आम्हाला पेरायचं होतं अगोदर, पण लावलेलं चांगलं येतं म्हणून आम्ही आता लावत होतो. हरभरं लावायची प्रोसेस सेम असते. समांतर रेषा ओढून घ्यायच्या, त्यामध्ये हरभरं एक एक दाणा एक एक दाणा टाकून घ्यायचा आणि मग असं दाबून द्यायचं, असं मम्मी मला सांगत होती. मग काय मी पण तशीच सुरुवात केली, दिले एक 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 दाण टाकून आणि घेतलं त्याच्यावरती माती टाकून. आणि माझे पप्पा लगेच कांद्याला पाणी द्यायला सुरुवात करत होते ना, आम्हाला म्हणत होते पटपट लावा हरभरा, कारण मग हरभरा पण भरून घेऊ. मग मी पण सुरू केलं बाबा टाकायला वरून आणि माझी मम्मी माती टाकायला त्याच्यावरती. आणि माझे पप्पा बघा फोन बघत बघत पाणी भरत होते. मग आमचं झालं हरभरा लावायचं आणि मग हे पाणी तर काही नीट चालतच नव्हतं बाबा, एकाच कडीला पळत होतं आणि समोरचं तसंच राहत होतं. आणि मी आता तुम्हाला दाखवते पाणी भरल्यावरती कांदा कसा दिसतो, पूर्ण अस्तव्यस्त झाला होता. मग काही नाही, उगतो तो. आता आपण नाही का जेव्हा कांदा उगून येईल ना तेव्हा पण मी तुम्हाला हे दाखवायला येईल. मग तुम्हाला जर माझे व्हिडिओज बघायचे असतील ना आणि त्याचं नोटिफिकेशन हवं असेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आणि आता आमचे कांदे लावायचे झाले होते आणि भैयानी आता डबल कांद्याचं आरीचं पाणी गव्हाच्या आरीला लावलं होतं आणि मी आणि मम्मी उशिरा येऊन लवकर काम होऊन आता शेतातून डबल घरी चाललो होतो. भैया आणि पप्पा इथेच होते. मग आम्ही घरी निघालो आणि आता रिकामं टोपलं घेऊन बघा माझी मम्मी कशी निघाली. आणि जेव्हा भरलेलं होतं तेव्हा माझ्या डोक्यावर दिलं होतं. मग काय डबल आता आम्ही परत निघालो आणि परत बघा आता मी शेतात तुम्हाला अजून काय काय दाखवते ते.
दमना.
तर हे आहे आमच्या शेतातून वापस जायचा रस्ता. आणि आता मग मी पण घेतले रस दुसऱ्यांचं शेत आहे म्हणलं जाऊ द्या काही नाही होत, ते पण आपल्या शेतातून किती कसे चालत असेल. आणि हे बघा मोसंबीच्या झाडाचा आणि आंब्याच्या झाडाचा कोलॅब, यांनी दोघांनी पण कोलॅब करून घेतला बाई. आणि यांचा कोलॅब बघता बघता आम्ही रस्ताच विसरलो आणि आम्ही दुसरीकडेच कुठंतरी गेलो. मग नंतर आम्हाला रस्ता सापडला आणि माझी मम्मी बघा काय सांगत होती की इथे बाजूला ना एक हरभऱ्याचे झा हरभऱ्याचे वावर आहे आणि तुला हरभऱ्याची भाजी खुडायची का? म्हणलं जाऊ दे आता आपण हरभरे लावलेले, आपण आपलीच भाजी खुडायला येऊ. आणि इथे बघा एक रामफळाचं झाडं होतं आणि याला एवढे फळं लागलेले होते ना, मला तोडायचे होते बरं का, पण लगेच त्या शेताचे मालक आले आणि ए कोण आहे रे तिकडं? मग आम्ही म्हणलं काही नाही, आम्ही फक्त फोटो काढतोय. आणि बघा ही मेथीची भाजी आणि हे नारळाचं झाड, ज्याची नारळ आपण सकाळी जमा केलेली होते आणि तिथे अजून पण पडलेले होते बरं का, मग ते पण आम्ही उचलून घेतले. आणि इथे बघा बाजूला ना एक पपईचं झाड होते, पपईचं झाड पण पार वाकून चालले बाप्पा.
आणि मग काय ते दोन नारळ घेतले आणि समोर म्हणलं मग आता मोसंबीचं झाड दिसतं, एवढ्या मोसंबी दोन आपण पण घेऊ. दोनच घेतल्या बरं का, जास्त नाही घेतल्या. आणि मग हे रामफळावरती माझी नजर होतीच, मग मी एक घेतलं, एकच घेतलं आहे बरं का, जास्त नाही. आणि मग आलो घरी आणि ह्या काय माझी वाटच बघत होत्या. आल्या आल्या ही लय नखरे करत होती. मग ही दुसरी म्हणली, ए मला दे, मी खाणार आहे. मग काही देऊन टाकलं. यांचे पण लय नखरे असतात भाऊ. आणि मग काय घेतली चहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.